ते असेल तर उद्या या बाराच्या दरम्यान.
येतो.
चाळीसचं बांधकाम, सात चार चाळीस, एकोणीसशे चाळीस. कोनशिला ठेवायला आले ते निजामाचे पंतप्रधान, ते कोनशिला ठेवायला आले. ख्रिसमसची आमची तयारी सुरू आहे अजून. चर्चची रंगरंगोटी झालेली आहे, बाहेरचे कंपाऊंडची रंगरंगोटी झाली आहे, चर्चमधली आतली सजावट सुरू आहे आणि आता आम्ही उत्सुकतेने पंचवीस तारखेची वाट बघतोय. लहान मुलांचे कार्यक्रम पण होणार आहेत, इतर धार्मिक कार्यक्रम आहेत. उद्यापासून जसे आमची सुरुवात होणार आहे आणि पंचवीस तारखेला सकाळी प्रभू प्रवचन वगैरे आणि प्रत्येकाला भेटी भेटणे वगैरे असलं उद कार्यक्रम आहे. प्रत्येकाला शुभेच्छा द्यायचा कार्यक्रम असतो.
पंचवीस तारखेचं आकर्षण काय असणार आहे आणि किती वाजता प्रे होणार आहे आणि लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
पंचवीस तारखेचं आकर्षण म्हणजे आमची विशेष उपासना असते. आमचे फादर संदेश ख्रिस्त जयंतीनिमित्तचा संदेश देतात आणि ख्रिस्त जयंतीनिमित्तचे कार्यक्रम जे काय कॅरल सिंगिंग ज्याला म्हणतात ते आम्ही त्या त्याची तयारी केलेली आहे. ख्रिसमसच्या दिवशी ते कॅरल सिंगिंग गातील आणि लोक त्याचा आनंद घेतील.
सांताक्रूज शहरात जाणार आहे?
सांताक्लॉज नाही, सांताक्लॉज सांताक्लॉज नाही आम्ही त्या हे करत, फक्त शेकोटी वगैरे पेटवून आम्ही <laughs> आमचे कॅरल सिंगिंग करतो.
हां, सॉरी, हां सर, हां हां
धार्मिक गीते असतात ते आणि त्यात आनंद घेतो आम्ही सगळेजण मिळून.
ते धाराशिवकरांना काय आवाहन कराल?
धाराशिवकरांना आमच्या नाताळानिमित्त सर्वांना शुभेच्छा. या कार्यक्रम बघायला या, चर्चची सजावट बघायला या, आग्रहाचं आमंत्रण आहे. ओके.